लालबागच्या राजासाठी भक्तांची जी संख्या आहे ती काही कमी होताना पाहायला मिळत नाही. यावेळी मोठा मोठी तयारी करण्यात आलेली आहे. खूप सुरक्षा व्यवस्था असते, गर्दीचं नियंत्रण कसं करायचं, दहा दिवस जो काय उत्सव चालतो त्याच्यावर कसं कंट्रोल करायचं ही जबाबदारी तर आहे. पण लालबागच्या राजाला दान केलं जातं आणि भक्त जेव्हा येतात दान करतात, कुणाचा नवस पूर्ण होतो, कोणी नवसासाठी आधीच दान करतात. अशी परिस्थितीमध्ये आठ ते नऊ करोड रुपये गेल्या वर्षी लालबागच्या राजासाठी दान म्हणून आले होते. पण याचं काउंटिंग करताना की खूप मोठी जबाबदारी, एक पैशाचा इकडे तिकडे होणं म्हणजे गालबोट लागणं लागणं किंवा नाव खराब होणं, तर हे कसं, ही जबाबदारी जी आहे कशी पार पाडली जाते. आणि मी प्रत्यक्ष त्या खोलीमध्ये जिथे पैशाची म्हणजे दानाची दान जे आहे ते मोजलं जातं. दानाचं स्वरूप असं असतं, पैसे असतील, सिल्वर असेल, चांदी असेल. हे आपण पाहतोय की या ठिकाणी मंडळाचे कार्यकर्ते आणि बँकेचे कर्मचारी जे आहेत ते दान आलेलं दान जे आहे ते मोजतात. माझ्यासोबत मंगेश मंगेश जी आहेत, खजिनदार आहेत. खूप मोठी जबाबदारी आहे, म्हणजे सुरक्षा व्यवस्था तर आहेच, पण पैसे मोजणं ही खूप मोठी जबाबदारी आहे. आपण आपण मंगेशजी मला सांगा, किती मोठी जबाबदारी आहे?
ही फार मोठी जबाबदारी आहे, कारण लालबागचा राजा जे जगभरातून जे भाविक येतात ते दान जे द- दानपेटीत दान करतात आणि जो त्यांचा विश्वास आहे तो तो मला विश्वास सार्थ करण्यासाठी ही फार मोठी जबाबदारी.
भीती भीती वाटते कधी? भीती वाटते काय
नाही, भी- भी- भीती अशी काय वाटतच नाही, कारण बाप्पाचा आशीर्वाद असतो, बाप्पाच ताकद देतो आम्हाला सगळं करायची.
कसं होतं मला सांगा, दानपेटी त्या दरवाज्यातून आतमध्ये येते आणि काम
दानपेटी आदल्या दिवशी संध्याकाळी आम्ही रात्री सगळं आम्ही दानपेटी सगळं खोलतो, त्या जमा करून आम्ही ते आमचं लॉकर आहे त्याच्यामध्ये आम्ही सील करून ठेवून देतो. व दुसऱ्या दिवशी जेव्हा बँकेचे कर्मचारी व आमचे जे सल्लागार आहे, सन्मानी आहे, हे सगळं आल्यानंतर आम्ही त्यांच्या पुढ्यात सगळं पेटी आम्ही त्या त्या पिशव्या रिकामी करतो आणि त्या रिकामी केल्यानंतर मग हे सगळं मोजायला हो हो या ठिकाणीच रिकामी करतो.
या ठिकाणी रिकामी करता तुम्ही जे म्हणजे जे पेटीत येईल ते सर्व,
जे पेटी देईल ती पुरी पिशवीच आम्ही रिकामी करतो. ज्या जे पिशवी देईल ते सगळीकडे तर ते डिवाइड केलं जातं.
आणि नंतर कसं
नंतर ते इथे जी एस महानगर बँक आहे, आमचे सल्लागार आहेत, आमचे सन्मानी आहेत, माझे जे सहकारी आहेत, ह्यांच्या इथे सगळं ते खोलून त्यांच्याकडे मोजण्यासाठी, आता तुम्ही बघत असाल इथे असे मोजण्यासाठी दिलं जातं. मग ते मोजून ते बंडल करतात. ते बंडल झाल्यानंतर पुन्हा बँक ऑफ महाराष्ट्राकडे जाते आणि त्यानंतर ते पुन्हा बरोबर शंभरचं बंडल करून एक एक बंडल करून ते व्यवस्थित ते बांधलं जातं.
आता मला सांगा दानाचं स्वरूप काय असतं, काय काय होतं दा दानामध्ये?
दानामध्ये लोक ज्यांच्या म्हणजे स्वतःची इच्छा पूर्ण होतात, ज्यांचे नवस असतात त्याच्यामध्ये ते काही जण पैसे करतात, काही सोनं करतात, काही चांदी करतात, काही आपलं इमिटेशन ज्वेलरी करतात, काय काय पैसे आपल्या कंटीच्याद्वारे म्हणजे कंटीच्या ह्याच्याप्रमाणे पण ते पैसे देतात, त्याप्रमाणे होतो.
आता हे फॉरेन करन्सी आहे,
हो, हे फॉरेन म्हणजे डॉलर आहेत.
डॉलर.
म्हणजे आता हे जे डॉलर आहे याचं काउंटिंग कसं होतं म्हणजे?
हे जे काउंटिंग होतं म्हणजे डॉलर आहे, याचे डॉलर हे आपण सोडलं म्हणजे जी कंटी हार आहे ही आपण सुट्टी केली जाते. ते सुट्टी केल्यानंतर त्याचे ते बंडल केले जातात आणि त्या बंडलाप्रमाणे आपण गणपतीनंतर आणि आताचा रेट खालीवर होत असतो, ते जो रेट त्या दिवशी असेल त्याप्रमाणे आम्ही देऊन ती आपलं इंडियन करन्सी शेवटच्या नंतर दोन दिवसांनी जी काउंटिंग झाल्यानंतर आणि जो जो पैसा आहे तो इंडियन करन्सीमध्ये आपण कन्वर्ट करतो.
शेवटच्या दिवशी जो रेट आहे, हा शेवटच्या हा दोन तीन दिवस जो काय वेळ उरेल तो. अच्छा, आता याला याला काय म्हणतात?
हा डॉलर कंटी कंटी बाप्पाची कंटी हार, तो पण पैशाचा झाला सगळं.
नाही, कंठी कंठी म्हणजे हार आहे, हार म्हणतात. हा, हे आपण बघतोय हे आपलं भारतीय चलन आहे. आणि मी हे जे बघतोय तर हे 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 काय आहे म्हणजे आता हे काय आहे?
भाविक लोक प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे करतात. ही याची फुलदाणी असते, ते बाप्पाच्या हातात असं फार गट्टा असा मोठा करतात फुलदाणी टाईप आणि ते बाप्पाच्या हातात असं फुलदाणी म्हणून असे ठेवतात फुलं ठेवण्यासाठी. बाप्पाच्या
किती गेल्या वेळेला किती दान आलं
गेल्या वेळी साडेसात ते आठ करोड असं दान आलं होतं दहा दिवसात.
आणि मोजण्यासाठी किती लोक आहेत?
मुद्द्यासाठी सगळे दोन बँका, आमचे क आमचे सन्मान्य सल्लागार एकूण ऐंशी जण आहेत.
ऐंशी लोक आहेत. मग आणि वेग गेल्या वेळेला वेगळं असं दान काय येतं? म्हणजे मी ऐकलं की बॅट येते.
बॅट येतात, काय येतं, म्हणजे गदा येते, बॅट येते. प्रत्येक भाविक लोक स्वतःच्या ज्या होतात मनोकामना पूर्ण त्याप्रमाणे ते करत असतात.
चला, खूप खूप धन्यवाद. लालबागच्या राजासाठी जे दान येतं त्याची मोजणी कशी होते आणि त्याचं नियोजन कसं केलं जातं हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण विदेशी चलन असेल किंवा ग गंठी असेल, अशा अनेक प्रकारच्या स्वरूपात हे दानपेटीमध्ये दान येतं. आणि आणि सगळ्यात आता हा तुम्ही आता याच्यामध्ये कर्मचारी आहात,
मी कर्मचारी नाही, मी व्यापारी आहे, सल्लागार आहे, सन् सन्मान सन्मान सन्मान्य सल्लागार आहे.
सल्लागार आहात. हां, आता मला सांगा, व्यापार म्हणजे बिझनेसमध्ये मोजणी करणं पैशाची आणि ही मोजणी करणं काय फरक आहे?
काय नाही फरक, एकच आहे. आम्ही जो नेहमीप्रमाणे पैसे मग काढ काढतो त्याप्रमाणेच करायचे सगळं, त्यात काय फरक नाही आहे.
पण बाप्पासाठी दान आलेलं आहे, दानाची मोजणी काही भाव येतात कसे?
हो हो आहे ना. आता पैसे तर येतातच, लोकांच्या मागण्या पण येतात.
हां
त्याच्यामध्ये बघाल तर कितीतरी मागण्या येते लोकांच्या.
हां, मागण्या येतात म्हणजे काय येतं?
हा म्हणजे काय कागदमध्ये लिहिलेलं असतं, काय बाबा माझं काम व्हावं म्हणून, हे व्हावं ते व्हावं म्हणून.
मग असं आहे काय आता?
आहे ना ते टेबलवर आहे बघा, तिथं टेबल आहे कागद.
म्हणजे आता हे नवीन आहे की काही मागणी जी आहे बाप्पाकडे केली जाते. कुठे इथे आहे का? हा, चिठ्ठ्या येतात, म्हणजे दानासोबत चिठ्ठ्याही येतात आणि ह्या चिठ्ठ्या आपण पाहतोय. आणि म्हणजे काही कुठल्या कुठल्या स्वरूपाच्या असतात, काय काय लिहिलेलं असतं?
म्हणजे ब- मागण्या असतात काही, माझं हे होऊन होऊन दे, मला मुलगा होऊन दे, मला घर होऊन दे, आणि मग ते अ, याच्यामध्ये सोबत चिट्या वगैरे देतं आणि
ते सर्व जाती धर्माच्या लोकांच्या त्यांच्या भाषेमध्ये लिहिलेले असतात. तसं मराठी, गुजराती किंवा लहान मुलांचं त्यांच्या भाषेत, त्यांच्या ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे असतात.
मग खूप श्रद्धा आहे लोकांची.
खूप खूप श्रद्धा आहे. तर गेली स पन्नास वर्ष आम्ही ते बघतोच आहे. हे काम करत असताना कोण.
अच्छा, पन्नास वर्ष तुम्ही
हो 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 हो.
बघा, म्हणजे अ, दर्शन तर करतातच भाविक, पण स्वतःच्या मनातली इच्छा जी आहे ती सुद्धा पूर्ण करून असा आग्रह अ, गणपतीकडे करतात आणि त्यासोबत दानासोबत एक चिठ्ठी देतात, वेगवेगळ्या भाषेत असते ही चिठ्ठी. आणि त्यावरून हे अ, स्पष्ट होतं आहे की अ, लालबागच्या राजाची अ, अ, जी क्रेज आहे किंवा म्हणण्यापेक्षा लालबागच्या राजासाठी प्रत्येकजण दर्शन करण्यासाठी येतो, पण स्वतःचं साकडं जे आहे ते अ, लालबागच्या राजाला घालत असतो. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेश Vilas Athawale, news state Maharashtra.